कोरेगाव तालुक्यातील जयपूर येथील शिवनेरी शुगर साखर कारखाना कार्यक्षेत्रात जमिनीच्या वादातून एकसळ येथील पैलवान सचिन शेलार याने भाजपाचे पंचायत राज ग्रामविकास विभाग रहिमतपूर मंडलाचे अध्यक्ष सोमनाथ कृष्णनाथ निकम यांच्यावर कोयत्याने वार करून गंभीर जखमी केले आहे. या घटनेने रहिमतपूर परिसरासह कोरेगाव तालुक्यात खळबळ उडाली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, कोरेगाव तालुक्यातील जयपूर येथील सोमनाथ निकम यांची शिवनेरी शुगर्स कारखाना कार्यक्षेत्रालगत शेतजमीन आहे. या जमिनीवरून कारखाना व्यवस्थापन व सोमनाथ निकम यांचे कारखाना उभारणीपासूनच वाद आहेत. रविवार दिनांक एकोणीस रोजी दुपारी सोमनाथ निकम यांनी कारखाना व्यवस्थापनाला वापरासाठी दिलेल्या जमिनीत कारखाना व्यवस्थापनाकडून काँक्रिटीकरणाचे काम सुरू होते. याबाबतची माहिती मिळताच सोमनाथ निकम हे भावासोबत कारखाना कार्यस्थळावर जाऊन आम्हाला विना विचारता आमच्या जागेत काँक्रिटीकरण का करता अशी विचारणा करू लागले. या कारणावरून कारखाना व्यवस्थापन व सोमनाथ निकम यांच्यात वाद झाला. या प्रकरणात एकसळ येथील पैलवान सचिन शेलार हे सहा सात जणांचे टोळके घेऊन घटनास्थळी आले. त्यांनी सचिन शेलार याने सोमनाथ निकम यांच्या डोक्यात कोयत्याने वार केला. या हल्ल्यात सोमनाथ निकम गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात पडले. कुटुंबियांनी जखमी सोमनाथ निकम यांना रहिमतपूर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर त्यांना शासकीय रुग्णालय सातारा येथे अधिक उपचारासाठी नेण्यात आले आहे.
मारहाण सचिन शेलार एसकळ यांनी आठ सात आठ जण आणून आमच्यावरती मारहाण केली. आमच्याकडे व्हिडिओ आहे. डायरेक्ट त्याने आले आणि अटॅक केला आमच्यावरती. आम्हाला तर आमची जमीन असून आम्हाला विचारलं तुमचा संबंध काय नाही, तुम्ही कोर्टात जावा, आणि डायरेक्ट अटॅक केला.
कोयत्यानं वार केले.
हां, दोघा तिघांनी मला धरलं आणि भावावरती कोयत्याने वार केला. नमस्कार, मी श्रीकांत कृष्णा निकम, मुक्काम पोस्ट जयपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, तर राहणार रहिवासी आहे. तर आमची जमीन एकशे सहासष्ट नंबर का शिवनेरी कारखान्याच्या हद्दीत येत आहे. आमची स्वतःच्या मालकीची ती जमीन आम्ही त्यांना रस्त्यासाठी वापरण्यासाठी दिले होते आणि ते दिले असताना त्यांनी आमच्या माघारी काँक्रिटीकरण चालू केले असता आम्ही त्यांना जाब विचारण्यासाठी गेलो तिथं, तर त्यांनी ते जाब विचारता त्यांनी मारेकरी आमच्यावरती घातले. सचिन शेलार म्हणून इस्कळचे पैलवान आहेत, मारेकरी घातले, जीव मारण्याचं आमच्यावरती हल्ला केला त्यांनी, कोयत्यानं वार केलेला. आमच्याकडे व्हिडिओ फोटो आहेत आणि आमची सरळ भूमिका होती. ह्यांनी डायरेक्ट आम्हाला मारेकरी घातली आमच्या अंगावरती मारे.